उत्तम मार्ग म्हणजे आधेमध्ये काही खाऊ नका. 2 वेळा जेवणे, मध्ये पाणी पिणे हे आदर्श असायला पाहिजे आपला, हे लक्षात ठेवा. पण ठीक आहे, सुरुवातीला तुम्हाला 10 वरून 2 वर येताना गाडी तुमचं खडखडाट होईल तुमच्या गाडीचा, म्हणून तुम्हाला काही पदार्थ परवानगी दिलेली आहे. पाणी, घरी बनवलेलं पातळ ताक, 2 चमचे दही किंवा इथे त्याला काही योगट म्हणतात तुम्ही लोक, प्लेन फ्लेवर्ड नाही कुठलं, ते योगट घ्या 2 चमचे. चमच्याचा अर्थ टीस्पून, टेबल स्पून नाही, नाही तर लस्सी करून प्याल. तर 2 चमचे दही घ्यायचं, त्याचं ताक करा. ब्लड प्रेशरचा त्रास नसेल तर मीठ टाकू शकता, बाकी काही टाकायचं नाही. तुम्हाला आवडत असेल तर ग्रीन टी, ब्लॅक टी चालतो. 25% दुधाचा पातळ चहा पण चालेल. कशाचं साखर, शुगर फ्री, शुगर सबस्टिट्यूट टाकायचं नाही. नारळ पाणी चालतं, मलई खायची नाही. इथे कितीला मिळतो माहीत नाही. $5 नारळ आणला, ते शहाळं, मलई वाया कशी घालवायची? कितीला मिळतं? मिळतच नाही. पण तुमचा विषय संपला. मग ते तुमच्या फ्रीजमध्ये ठेवलेलं प्रिझर्वड नारळ पाणी चालत नाही, त्यामुळे हा विषय संपलेला आहे. दिवसभरात एक टोमॅटो खाल्लेला चालतो. टोमॅटोज नाही, टोमॅटो, एक टोमॅटो चालतो. बरं, हे का चालतं? कारण जेवढ्या लोकांमध्ये आम्ही प्रयोग केले रिझनेबल नंबर्समध्ये, असं लक्षात आलं की याने इन्शुलिन तयार होत नाही या पदार्थांनी, म्हणून आम्ही परवानगी दिलेली आहे. आता अनेक लोकांचे अनेक प्रश्न याच्या संदर्भात असतात, हे चालेल का, ते चालेल का, ते चालेल का. म्हणून तुम्हाला एक सार्वत्रिक जनरलाइज उत्तर देतो आहे की यादीत जे पदार्थ दिले नाहीत ते चालत नाही. पण समजा तुम्हाला असं वाटलं की बा मी कोरफडचा रस पितो सकाळी उठल्या उठल्या, किंवा काय पाण्यामध्ये धने बुडवून काय धने भिजवून ठेवतात खातात, कोणी मेथीचे दाणे भिजवून खातात, लोक काय करतील नेमके? लोक जॉगिंगला याच्यासाठी जातात की ज्यूस प्यायचे असतात त्यांना, पाहिजे व्यायाम बाजूलाच राहतो, ते ज्यूस पितात फक्त. मग पुन्हा तुम्हाला काहीतरी एखादा कोरफड रस प्यायचा, समजा तुम्हाला 200 मिलीलिटरचा ग्लास तेवढा पिता रोज, लॅबमध्ये जा, उपाशीपोटी जा, 8 वाजता पोचले, पहिलं ब्लड द्या, कोरफड रस प्या, 10 मिनिटांनी दुसरं ब्लड द्या, 60 मिनिटांनी तिसरं ब्लड द्या, म्हणजे 3 ब्लड सॅम्पल झाले. त्याला सांगा इन्शुलिन टेस्टिंग करून द्या याच्याचं 3 सॅम्पलचं, शुगर नाही इन्शुलिन. मग काय होईल, 3 तुमच्याकडे रिझल्ट आले. समजा पहिलं सॅम्पलमध्ये 10 होतं, मग 8 झालं, मग 6 झालं, याचा अर्थ काय झाला, कोरफड रसनी इन्शुलिन तयार झालं नाही, मग कोरफड रस पिऊ शकता. उदाहरण दिलेलं आहे, उद्यापासून कोरफड रसच आपल्या. पण समजा असं झालं की सुरुवातीला 10 होतं आणि मग 12 झालं आणि मग 16 झालं, याचा अर्थ इन्शुलिन तयार झालं, ते घेता येत नाही. प्रयोग यासाठी सांगितला की मला प्रश्न विचारायचा नाही, हे चालतं का म्हणून.
आता हा आता डाएट प्लॅन सांगितला, हा वेट लॉससाठीचा डाएट प्लॅन होता. diabetes च्या लोकांसाठी काय डाएट प्लॅनमध्ये फरक आहे? एवढाच फरक, जेवताना पण गोड खायचं नाही, गोड फळं खायचे नाहीत, आणि दोन जेवणांच्या मध्ये पाणी, पातळ ताक आणि ग्रीन टी किंवा ब्लॅक टी. या लोकांना 25% दुधाचा चहा चालत नाही, नारळ पाणी पण चालत नाही आणि टोमॅटो पण चालत नाही. एवढा फक्त फरक आहे दोन प्लॅनमध्ये. आता तुम्ही इन्शुलिन किती वेळा तयार करता बघा. मी तुम्हाला सांगितलं की उद्याचा दिवस आजच्यासारखा तुमच्या आयुष्यात असणार नाही. सकाळी उठले, चहा केला, तुम्ही health कॉन्शियस लोक आहे, अर्धा चमचा साखर टाकून चहा घेतला, पडलं माप. 8-8:30 वाजता काहीतरी तुम्ही ओट्स पीठ खाल्ले, healthy ब्रेकफास्ट, पडलं माप. कुठे गेले, चहा घेतला, स्टारबक्सची कॉफी घेतली, काय घ्याल ते घ्या, पडलं माप लगेच. जंक फूड खा, साधं फूड खा, कुठलंही फूड खा, खाल्लं की माप पडणार आहे. कोणी बालाजीचा प्रसाद आणून दिला, तुम्ही health कॉन्शियस, एवढंच लाडू खाल्लं, माप तर पूर्ण पडणार आहे. तुम्हाला सांगितलं होतं उद्या तोंडात च्युंगम टाकताना सुद्धा डोक्यात इन्शुलिनची घंटी वाजणार आहे, आज खाऊन घ्या. उद्या कोणी आलं, काकू मी पास झालो परीक्षेत, हा पेढा खा. काकू म्हणतात, पेढा घेतात हातात, बघतात प्रेमाने, विचार काय करणार, एवढीशा पेढ्यासाठी 5 युनिट इन्शुलिन टाकू का? नाही टाकत. काय करते आता, वाटीत काढून ठेवते, जेवताना खाते. हे शहाणपण तुम्हाला येईल. तुम्हाला हे सांगितलं. दोन तपासण्या करायला सांगितलेल्या आहेत. HbA1c fasting insulin. HbA1c म्हणजे काय, 3 महिन्याचा ॲव्हरेज ब्लड ग्लुकोज 5.6 पर्यंत नॉर्मल आहे, 5.7 ते 6.4 प्री diabetes आहे, 6.5च्या पुढे गेलं तर diabetes आहे. आता ही तपासणीचं महत्त्व काय की तुम्हाला शुगर करायला सांगितली उद्या, तुम्ही आज काय करणार, कमी खाणार आणि गोड तर खाणारच नाही, बरोबर आहे की नाही? घाबरतो आपण, diabetes झाला तर काय घ्या. पण HbA1c केलं तर महिन्याभरापूर्वी खाल्लेल्या पुरणपोळ्या पण त्यात दिसतात, लपवाछपवी करता येत नाही, म्हणून HbA1c महत्वाचं आहे. आणि दुसरी तपासणी फास्टिंग इन्शुलिन, शुगर नाही इन्शुलिन. आता इन्शुलिन उपाशीपोटी इन्शुलिनचं काही काम आहे का? काहीच काम नाही, खाल्ल्यावर काम सुरू होणार आहे. मग उपाशीपोटी किती पाहिजे? 0च्या जवळ पाहिजे. जरी पॅथॉलॉजिस्ट म्हणतात 3 ते 23, 4 ते 26 नॉर्मल आहे, ते चुकीचं आहे, पण 0च्या जवळ पाहिजे निरोगी माणसाला. निदान 10च्या खाली पाहिजेच पाहिजे. 10च्या वर गेलं त्याला आम्ही प्री diabetes म्हणतो.
आता या दोन तपासण्या करणं या अभियानात जॉईन होण्यासाठी आवश्यक असतं. अमेरिकेतल्या लोकांचा प्रॉब्लेम आहे की इन्शुलिन आमचे डॉक्टर लिहून देत नाही, भारतातही देत नव्हते, आता द्यायला लागलेत, तुमच्याकडे देतील. पण आम्ही एक लॅब शोधली, वॉक इन लॅब नावाची. तुम्ही जर वेबसाईटवर गेलात, वॉक इन लॅब, मला ह्युस्टनला तो माणूस भेटला, त्याने सांगितलं की आम्ही करून देतो हे $28मध्ये HbA1c आणि $28मध्ये फास्टिंग इन्शुलिन आम्ही करतो, आम्हाला डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन लागत नाही, इन्शुरन्सचा काही विषय आमच्याकडे नाही म्हणून. तर तुमची सोय करून दिलेली आहे. तुमच्या शहरामध्ये कुठे आहे बघा, तिथे जाऊन तुम्हाला टेस्ट करता येतील. उद्यापासून तुम्ही ठरवलं की हा डाएट प्लॅन करायचा, तर काय काय अडचणी येऊ शकतात तुम्हाला. पहिली गंभीर समस्या आहे, सकाळचा साखरेचा चहा कसा सोडू. किती लोकांना प्रॉब्लेम आहे? हात वर करा. ते चहा कॉफी काय घेतात ते. मी पण तुमच्यासारखाच होतो, मला पण हाच प्रॉब्लेम होता. पण मी तुम्हाला सांगितलं, साखर हे ॲडिक्टिव्ह आहे, व्यसन लागतं साखरेचं. तुमच्या घरात diabetes चा पेशंट आहे, त्याला बिन साखरेच्या चहाची सवय असेल, त्याला चुकून साखरेचा चहा दिला त्याला मळमळतं, बरोबर आहे का? पाहिलं तुम्ही, मग त्याचं व्यसन गेलं. किती दिवस लागतात? 8 दिवस लागतात फक्त. ज्याला तुम्ही जीवन मरणाचा प्रश्न केलेला आहे तो फक्त 8 दिवसाच्या निर्धाराचा विषय आहे. मग काय करा, उद्यापासून 8 दिवस हे जगन्नाथाचं व्रत करा. काय करायचं, उद्यापासून बिन साखरेचा चहा प्यायचा 8 दिवस, 8 दिवस. तुम्हाला खात्रीने सांगतो, 9व्या दिवशी साखरेचा चहा तुम्हाला आवडणारच नाही. म्हणजे एवढा काही गंभीर प्रश्न नाही. चक्कर येईल का? आम्ही दिवसभर काम करतो, उभेच असतो वगैरे वगैरे. तुमचं वजन जर 70 किलो असेल, तुमच्या शरीरात 13 किलो चरबी आहे, याचा अर्थ 1,20,000 कॅलरीचा स्टॉक तुमच्याकडे आहे. आणि दिवसाला किती लागतं? 2000 कॅलरीज. म्हणजे वैज्ञानिकदृष्ट्या बघितलं तर 60 दिवस काही नाही खाल्लं, नुसतं पाणी पिलं तरी तुम्ही मरणार नाही. हे डॉक्टर म्हणून मी बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे. हे सगळं सायकोलॉजिकल आहे, चक्कर बिक्कर काय होत नाही, पाणी प्या. सगळे तज्ज्ञ ब्रेकफास्ट करायला सांगतात. आजकाल ब्रेकफास्टचा हाईप खूप आहे. नाही केला ब्रेकफास्ट हार्ट अटॅक येतो म्हणतात, कोणी म्हणतं diabetes होतो, कोण काय म्हणतात त्याचा नेम नाही. पण आम्ही तुम्हाला कुठे सांगितलं ब्रेकफास्ट करू नका म्हणून, असं नाही सांगितलं. तुमचा अनुभव काय आजवरचा? भूक असून जर नाही खाल्लं तर ॲसिडिटी होते, आणि भूक नसताना खाल्लं तर अपचन होतं. हे काय रॉकेट सायन्स थोडीच आहे, हे दैनंदिन अनुभव आहे आपला. मी तेच सांगतो ना तुम्हाला, दोनदा खा, भूक लागली की खा, आणि भुकेच्या वेळा काही असू शकतात. नवरा बायको काही भांडतात खूप, लग्न झालं पहिल्या वर्षात विशेषतः, तुझं माझ्यावर प्रेमच नाही म्हणतात, तू मला थांबलीच नाही जेवायला माझ्यासाठी. अरे लव्ह मॅरेज जरी असलं तरी भुकेच्या वेळा वेगळ्या असू शकतात.
अरे प्रेम दाखवायला काय फक्त तेवढंच आहे का तुम्हाला जेवणाचं? अरे एवढं मागं पडलं तर कोणाला भूक सकाळी 8ला लागली त्याला खाऊ द्या त्याच्या वेळेला. तर मी तुम्हाला सांगितले की भुकेच्या वेळेला खा, 8ला भूक लागते 8ला खा. तुम्ही त्याला ब्रेकफास्ट म्हणा, मी त्याला पहिलं जेवण म्हणतो, इतकंच फरक आहे फक्त. कारण माझ्याकडे ब्रेकफास्ट लंच डिनर शब्द नाही, माझ्याकडे काय पहिलं जेवण दुसरं जेवण, आणि कधी करू शकता. त्याचे प्रॉब्लेम होतात. मग एका बाईंचा फोन आला, तुमचा डाएट प्लॅन करते 8 दिवस झाले, चक्कर येते, मला ॲसिडिटी होते. म्हटलं भूक कधी लागते? सकाळी 8 वाजता. जेवता किती वाजता? दुपारी 1 वाजता. मी म्हटलं 5 तास उपाशी राहिल्यावर असं होणारच आहे. म्हटलं असं कसं चालेल, 1ला का जेवता? माझा लंच ब्रेक 1 वाजता आहे. म्हटलं असं नाही चालणार, 8ची भूक आहे 8ला खायला पाहिजे. 8ला कसं काय खायचं? बरं कसं खायचं म्हणजे भूक लागते खा तुम्ही. अशक्य आहे म्हणे 8 वाजता खाणं. म्हटलं काय झालं 8 वाजता, प्रॉब्लेम काय? माझी स्वयंपाकाची बाई येत नाही एवढं लवकर. मी म्हटलं मी येऊ का उद्यापासून? आता तुमचे काय काय प्रॉब्लेम आहे सोडवायचे. तुम्हाला मी प्रिन्सिपल सांगितलं की 2 वेळा जेवायचे, तुम्ही हुशार लोक आहेत सगळे. काय बनवायचं, कसं बनवायचं, काय खायचं तुम्ही तुमचं ठरवा, काय प्रॉब्लेम नाही. त्यामुळे ब्रेकफास्ट स्किपचा विषय नाही. स्नायू झडतील का? तर स्नायू म्हणजे प्रोटीन्स, स्नायू म्हणजे मसल म्हणजे प्रोटीन. आता शरीर प्रोटीनला कधी हात लावत नाही ऊर्जेसाठी, नाईलाजाने लावतं. मग आता काय होतं, आमचे लोक ते जिम फिम करायला जातात, आजकाल फार फॅट झालेलं आहे, आणि त्यांना एकदम सलमान खान व्हायचं असतं, 6 पॅक, आणि ते ट्रेनर असतो तिथे, आणि ते ट्रेनर लक्ष ठेवून असतो, अपना बकरा कोण आहे इसमें. आता बकरा ओळखायची फार सोपी गोष्ट असते. जो माणूस 2 मिनिटं वजन उचलतो आणि 3 मिनिटं आरशात बघतो तो बकरा. ट्रेनर लगेच जवळ येतो, म्हणतो सर स्पेशल ट्रेनिंग घ्यायचं का म्हणतो. आता तुम्हाला सलमान खान व्हायचं असतं, आता नॉर्मल काय काय $500 असेल का $200 असेल, तर तो स्पेशल ट्रेनिंग म्हणजे दुप्पट रक्कम घेतो तुमच्याकडून. तुम्ही म्हणता हो आम्हाला तर काय करायचंच आहे. मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो वेट उचलायला लावतो खूप. मग तिसऱ्या दिवशी तुम्ही पलंगावरच त्याला फोन करता, अरे बाबा तू काय केलं, माझे सगळे हातपाय दुखतात, मी आता हलू शकत नाही जागेवरून. आणि तो सांगतो नाही काय माहिती का म्हणतो, प्रॉब्लेम असा आहे की ते तुम्ही मसल जेव्हा असं करता ना वेट ट्रेनिंग, ते मसल फायबर तुटतात म्हणतो, आणि त्याला वरून प्रोटीन नाही घातले ना तर ते असे वाकडे राहतात.
आणि तुम्ही म्हणता आपण तर गेलो सलमान खान व्हायला आणि आपलं अष्टवक्र होणार आहे. तुम्ही त्याला विचारता मग आता हे प्रोटीन कुठून आणायचे, काय खाऊ म्हणतो, खायचं काही नाही, माझ्याकडे डब्बे आहेत म्हणतो, वे प्रोटीन, झे प्रोटीन, घे प्रोटीन, एका किलोला एवढे एवढे डॉलर्स, बा त्याची फ्रँचायझी असते. मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतं की आमचे MD झालेले डॉक्टर सुद्धा त्या 12वी पास ट्रेनरचं ऐकतात. तो आम्हाला फिजिओलॉजी शिकवतो कुठे, काय आम्ही तिथे 10 वर्ष घासलं आणि तो 12वी नापास आम्हाला सांगतो की तुझे मसल फायबर ब्रेक होतील. अरे कधी वाचलंय का? मी तर कधी पुस्तकात वाचलं नाही बुवा की असं काय होतं म्हणून. अरे म्हटलं तुम्ही 45 ते 60 मिनिटं व्यायाम करताय, ह्याला काय लागतं सप्लिमेंट आणि काय? जेवणात प्रोटीन खा ना तुम्ही, असं प्रोटीन पावडर खाऊन काय होत नसतं. सांगायचा उद्देश काय की दोनदा जे जेवतील त्यांचे स्नायू जाण्याचं काही कारण नाही आहे. म्हणजे जे फिटनेसचा व्यायाम करतात ना 45 ते 60 मिनिटं, त्यांना काही घ्यायची गरज नाही, त्यांना काही नुकसान नाही. ॲसिडिटी होईल का? किती लोकांना प्रॉब्लेम आहे ॲसिडिटीचा? खूप लोकांना आहे. काय सल्ला मिळालेला आहे? 3-4 तासाला खात राहा आणि गोळ्या घेत राहा. <laughs> ॲसिडिटी गेलेली नाही ना म्हणून हात वर आहे ऑब्विसली. मग ॲसिड सिक्रेशन इन्शुलिन सारखंच आहे. सुरुवातीला एका थोड्या प्रमाणात तयार होतं ॲसिड, आणि तुम्ही एकच बिस्किट खाल्लं तर मग थोडं ॲसिड वापरलं जातं, थोडं शिल्लक राहतं. ॲसिड शिल्लक राहिलं की तुम्हाला ॲसिडिटी होते. मग जर तुम्ही दोनदा व्यवस्थित जेवला तर शरीराला वेळ मिळतो फाईन ट्युनिंग करायला, किती ॲसिड लागणार आहे तेवढं निर्माण होतं आणि संपून जातं. या डाएट प्लॅनच्या सक्सेस स्टोरीमध्ये 30% लोकांच्या स्टोरी अशा आहेत की ॲसिडिटीचा प्रॉब्लेम गेला. तुमचा पण जाईल, ज्यांनी हातवर केले त्यांचा पण जाईल. काय करा, पहिलं काम कडक भुकेच्या 2 वेळा जेवा. आपण सामान्यपणे सोयीनुसार जेवतो. भुकेला जेवला 2 वेळा तर 80% प्रश्न मिटला. भरपूर पाणी प्या. गरज पडली तर 8-10 दिवस तुमच्या ॲसिडिटीची गोळी घ्या, लागेल तुम्हाला एखाद्या वेळेला, पण 2-3 महिन्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटेल तुमचा. गोळ्या घ्यायच्या असतात. कोणाला हायपोथायरॉइडिझम आहे, डॉक्टरांनी सांगितलं उपाशी पोटी उठल्या उठल्या पहिलं काम काय करायचं, थायरॉइडची गोळी खायची, बरोबर. ती गोळी तशीच घेत राहा, या डाएट प्लॅनमध्ये काही अडचण येत नाही. बाकीच्या गोळ्या दिवसातून एकदा किंवा दोनदा असतात. हा ब्लड प्रेशर आहे, हार्ट आहे, अमुक काय असेल ते असो, डॉक्टरांना भेटा, पहिल्या जेवणात दुसऱ्या जेवणात ॲडजस्ट करा, गोळ्या घ्यायचा विषय राहत नाही. फळं कधी खाऊ, दूध कधी पिऊ? खूप लोकांना फळं आणि दूध त्यांना वाटतं हे दोन म्हणजे दैवी पदार्थ आहेत.
हे असलं काही गैरसमज मनातून काढून टाका. हे दूध आणि फळं म्हणजे काय असे देवाने पाठवले खास पदार्थ नाही, हे सर्वसामान्य पदार्थ आहेत. जसे इतर पदार्थात न्यूट्रिशन आहे तसं त्याच्यात पण आहे. आणि दुधाच्या बाबतीत सांगायचं तर आईचं दूध सोडलं तर कुठल्या दुधाची आवश्यकता नसते माणसाला, न्यूट्रिशन म्हणून आवश्यकता नसते. पण ठीक आहे, तुम्हाला खायचं तर खा, पण उगीच असं ऑब्सेशन ठेवू नका की मला दूध घ्यायलाच पाहिजे किंवा फळं खायलाच पाहिजे. काही नाही, सगळ्या पदार्थात ते पदार्थ असतात सगळे.